आपण काय बोलतो याच्यावरती चुनुकी आपण काय शब्द वापरले याच्यावरती चुनुकी लोक कारण देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल इलेशान आहेत लोक पण शान आहेत लोकशाही तुम्ही इथून जाऊन गोव्याला अधिवेशन भरवता तुमच्याच पक्षातल्या तुमचे कार्यकर्ते आंधारातून तुम्ही मोठी केलेली त्यांचं अधिवेशन सिद्ध घ्या सांगता मी ओबीसाठी लढणार मराठी कोण लढणार दलित मुस्लिमासाठी कोण लाडणार मायक्रो ओबीसी साठी कोण लाडणार धनगराच्या आरक्षणासाठी फोन लाडणार ते ओबीसी नाहीत का ओबीसीचा काही हक्कच नाही माणूस बोलू शकत नाही कधी जो राज्याच्या संविधान पदावर बसला त्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं ते असं बोलणार आणि मग ते लोक चर्चा सुरू झाली की हे शंभर टक्के तिथं षडयंत्र शिजलं गेलं का शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिजलंय म्हणून इतके लाईची काय गरज आहे का कुठं तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं एखादी संघटना अधिवेशन घेते सरकारकडे पाठवते मागण्याचे काही पक्ष असतो ठराव करतो मागणी सरकारकडे पाठवतो एखादी कृती समिती असती एखादी शेतकऱ्याची समिती असती ते ठराव करते ते अधिवेशन घेऊन कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असते आणि सरकारकडे पाठवते हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच ओबीसीच्याच काही नेत्यांनी ने घेतलेलं कार्यकर्त्यांनी ने घेतलेलं की त्याला सरकारचाच माणूस हजारी तर तुमच्या अधिवेशनाला तुमच्या मागण्याचा ठरावाला था जर मुख्यमंत्री जी तो अधिवेशन घेता कशाला मुख्यमंत्र्याकडे जाणं म्हणा या मागण्या चाल कर अंबाल किती लोकांना बघा ओबीसी काढायचं काम आहे ज्याचं सरकार ऐकत नाही त्याचं अधिवेशन असतं आणि मागण्याचा ठराव असतो मुद्दाम जास्त एक मिनिटाचा वेळ घेतला मी तुमचा तुम्ही प्रश्न उग महत्वाच्या विषयाला हिताचे राहते म्हणून घेता स्वतःला ओबीसी राखे म्हणून समजून घेतात तुम्ही अधिवेशन बनवलं अधिवेशनात तुमच्या मागण्याचा ठराव केला आणि ती दहा हजार कोण मुख्यमंत्री काय अधिवेशनाची गरज राहावं ज्याचं कोणी ऐकत नाही त्याने सभा घ्यावा आंदोलन करावं अधिवेशन घ्यावा सरकारकडे मागण्या द्यावा मुख्यमंत्री तुमचं काय म्हणलं अधिवेशन षडयंत्र शेतला कस का शंका घेऊन त्याच्या पुढची शंका बळावती यांची पत्रकार बांधवांनी फडवीस साहेबांना प्रश्न विचारला मराठी मुंबईत आहे तो म्हणतो पोलीस बघून घेतेन बघून घेते धमकी दो धमकी दो बघून घेतेन म्हणजे काय कोणा हल्ला करणार आमच्यावर फडणी साहेब नादात राहू नका तुम्हाला आठ सम बहुमत बहुमत मिळालं लोक जरी सटकली ना बहुमत नसतं बहुमत नसतं मराठ्यांनीच बहुमत दिलं इतकं लवकर फेड करू नका मराठ्या शिवाय हो सत्तेवर नाही शकत या राज्यात कुणी तुम्ही चुकीचं काम करायला लागलात लक्षात ठेवा पोरा जर काठी लागली ना तर राज्यातला तुमचा आमदार मंत्र्याचं फिरणं बंद आणि तुम्हाला महाराष्ट्र कायम बंद आणि तुमचं राजकीय करिअर जर नाही खाला झालं नाव बदलून ठेवा तुम्ही मराठी आयुष्यातून तुम्हाला उठवतील राजकीय करिअर मधून मराठी आणि तुमच्यामुळे मोदी साहेब सरकारला सुद्धा डाग लावणार फक्त तुम्ही एकही पोराट डोचून दाखवा मोदी साहेब सरकार सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे गोत आलं म्हणून समजा आणि आम्हाला मी मराठी म्हणते ध्यानात ठेवा तुम्ही